अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bhaykamp या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, bhaykamp सादर करीत आहे लेखक नारायण धारप लिखित कादंबरी आभास, प्रकरण पंधरावे. दहा वर्षांच्या विजयला समजत नव्हतं की आई आजीचे डोळे असे पाणावलेले का आहेत, बाबा आजोबांचे चेहरे असे गंभीर का आहेत, आईने हात हातात असा घट्ट का धरून ठेवला आहे. त्यांची ती कैद्यांची उदासवानी रांग पडवीत शिरली. पडवीपासून दहा पावलावर आल्यापासूनच त्यांना त्या इमारतीचा प्रभाव जाणवत होता. एखाद्या भट्टीची आच लांबवरूनच जाणवते ना तशी. पडवीच्या दारावर एक जाडसर पडदा होता. प्रकाशाची तिरीफी बाहेर येत नव्हती. पडदा दूर करून त्यांनी जरा बिचकतच एक एक करीत पडवीत प्रवेश केला. खालची जमीन लाकडाच्या फळ्यांनी झाकली होती. भिंतींना आणि कोपऱ्या कोपऱ्यातून मोठमोठ्या मशाली ठणठणत होत्या. सर्वत्र त्याचा पिवळसर प्रकाश पसरला होता. पडवीच्या चारही भिंती लाल भडक रंगाच्या कापडाने आच्छादल्या होत्या. छपराखालीही त्याच रंगाचं कापड ताणून बसवलं होतं. त्या कापडावर सर्वत्र विणकामात वेगवेगळ्या आकृती काढल्या होत्या. पंचकोन होते. काही चित्र नुसती डोळ्यांची होती. मशालींच्या लवलवत्या प्रकाशात त्या आकृतींना एक भ्रामक गती आणि चेतना मिळत होती. वाटत होतं चक्रे फिरताहेत, हात हलताहेत, डोळ्यांची उघडझाप होते आहे. पडवीच्या मध्यभागी वेदीसारखा एक चौकोन होता. चकचकत्या तांब्याच्या पात्रात निखारे धगधगत होते. एका अंगास आजोबा बसले होते. आता त्यांचा थकवा गेला होता. ते ताठ शरीराने बसले होते. त्यांच्या उजव्या हातात एक मोठं तबक होतं. त्यात लहान लहान पात्रांतून अनेक वस्तू ठेवल्या होत्या. काही मीठ, उडीद यांसारख्या ओळखीच्या होत्या. काही सुकी मुळं, पानं, फांद्या, सोललेली फळं वाटत होती. काहींचा तर अंदाज येत नव्हता. आजोबा शंकरराव अजय यांच्याकडे वळले. ते बोलले तेव्हा त्यांचा आवाज धारदार जरबेचा वाटत होता.
मला माहीत आहे तुम्हाला हे अतिशय घृणास्पद नीच कर्म वाटत आहे. त्या पूर्वग्रहावर काहीही इलाज नाही, तरीही तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. मानव एक अत्यंत मर्यादित तोकडं आयुष्य जगत असतो, पण त्याच्यावरती काही सक्ती नाही. त्याची इच्छा असली तर तो आपली अस्मिता विस्तारित करू शकतो, असंख्य संवेदनांना मनात प्रवेश देऊ शकतो. आयुष्य इतक्या विविध पातळ्यावर विकसित झालेलं आहे. या विश्वप्रवाहाचा तो एक प्रवासी होऊ शकतो. पण शब्दांनी काय वर्णन करणार? जो जन्मापासूनच अंध आहे त्याला रंगवैभवाची महती कशी पटवून देणार? चांगलं वाईट या तुमच्या कल्पना या विस्तृत अनुभव विश्वाला लागूच होत नाहीत. विजयला तुम्ही भाग्यवान समजला पाहिजे की असे अलौकिक असामान्य अनुभव त्याच्या नशिबी आहेत. फक्त त्यासाठी मन घडवावं लागेल. एकदा माझ्या हातून ती चूक झाली ती पुन्हा होणार नाही. एकच ऐका, विरोध निरर्थक ठरेल. तुम्हीही नशीबवान आहात. एक विलक्षण परिवर्तनाची सुरुवात तुमच्या साक्षीने होत आहे. आता पहा. त्यांनी आपलं सर्व लक्ष समोर केंद्रित केलं. काही अत्यंत क्लिष्ट अशा स्वरपंक्ती उच्चारायला सुरुवात केली. एकामागून एक अशा विविध वस्तू निखाऱ्यावर टाकायला सुरुवात केली. ज्वाला धडधडायला लागल्या. धुराची वेटोळी हवेत तरंगायला लागली. एक उग्र कडवट दर्प खोलीत पसरला. खोलीतली हवा आधी गार पडली, मग जोरात वारा वाहायला लागला. पडवीचं दार बंद होतं. वारा खोलीतच लहानशा वावटळीसारखा गरगर फिरत होता. भिंतींना लावल्या मशालींच्या ज्योती फडफड करायला लागल्या. वाऱ्याने भिंतीवरचे पडदे हलायला लागले. पण त्याखेरीज त्यांना स्वतःची आंतरिक अशीही गती होती. आता शंका नव्हती. पडद्यावरच्या चित्रात चेतना आली होती. हातांची उघडझाप होत होती. डोळे उघडझाप करीत होते. मधूनच वटारल्यासारखे विस्फारित होते. नजर सर्वत्र फिरवत होते. पंचकोन गरगरा फिरायला लागले होते आणि सर्व पशु जागृत झाले होते. ते गुरगुरत होते, फिसकारत होते, विवळत होते. या सर्व कोलाहलात आजोबांचे मंत्रोच्चार आहुती चाललंच होतं. एकाएकी ते थांबले आणि विजयकडे वळून म्हणाले, विजय, इकडे ये. एखाद्या यांत्रिक बाहुलीसारखा विजय उठला, वेदीकडे निघाला. सर्वांना कळवळून वाटत होतं त्याला घट्ट धरून ठेवावा, पण हातपाय गोठले होते, वाचाच बसली होती. काहीही करणं अशक्य होतं. पडवीच्या कोपऱ्यातून हसण्याचा आवाज आला. पडद्यामागून बारा साडेबारा वर्षांचा एक मुलगा बाहेर आला होता. एक हिसका बसून शंकररावांची आठवण एकदम मागे गेली. पुरुषा. जवळजवळ पन्नास वर्षांपूर्वी त्याला याच पडवीत काहीतरी भयानक अपघात झाला होता. तोच वेश, तीच अंगकाठी, पण डोळे मात्र ते नाहीत, मुळीच नाहीत. डोळे चांदीच्या नाण्यांचे होते. त्यांच्यात त्यांच्यात बुबुळं नव्हती, ते मिटतही नव्हते. हे होतं तरी काय? पुरुषाची ती अमानवी आकृती पडद्यामागून बाहेर आली. पडवीची लांबी ओलांडून मधल्या वेदीपाशी आली. तो अजूनही हसत होता. आता हसताना त्याचे सुळ्यासारखे दात दिसत होते. त्याच्याबरोबरच एक दुर्गंध पडवीत आला होता. पुरुषा वेदीवर चढून बसला. आजोबा काही क्षण गप्प बसले होते. पुरुषाने धगधगत्या निखाऱ्यात एक हात खुपसला होता. तो निखारे उचलत होता, हातातून खाली उघडू देत होता. पुरुषोत्तम, आजोबा शेवटी म्हणाले, ती जागा तुझी नाही. तू तू जा जा. तो काहीच बोलला नाही. त्याने मान सुद्धा वर केली नाही. आजोबांनी तबकातलं काहीतरी हातात घेतलं होतं. पुरुषोत्तम, ते पुन्हा म्हणाले, तुझी वेळ गेली आहे. मला माहीत आहे तू पडवीत आणि वाड्यात वावरत असतोस. मला माहीत आहे तुझी सुटकेसाठी धडपड चाललेली आहे, पण ती माझ्या हाती नाही. आता मी नवा प्रयोग करीत आहे, त्यात मला अडथळा यायला नको आहे. मी तुझीही गय करणार नाही. एकेकाळी तू माझा प्रिय पुत्र होतास, पण तो अर्धशतकापूर्वी नाश पावला. तू त्याची छाया आहेस. माझ्या मार्गात येऊ नकोस. मला माझ्या यागाची घटिका साधलीच पाहिजे. तू जा जा, नाहीतर नाहीतर. त्याने हात उचलला होता. पुरुषा मान वर करून त्यांच्याकडे पाहत होता. तो देखावा क्षण मात्रच टिकला होता, पण पाहणाऱ्याच्या स्मृतीत जन्मभर राहणार होता. आजोबा किंवा पुरुषा काही हालचाल करण्यापूर्वीच पडवीचा दरवाजा खच आवाज करीत आत आला. धन आवाज करीत लाकडी भिंतीवर आपटला.
त्यामागोमाग जयदेव पडवीत आले. जयदेव. परिस्थितीतला तोल एकदम बदलला होता. जयदेव आत येता शंकरराव, अजय यांच्या हालचालीवरची बंधनं गळून पडली होती. एका झेपेत अजय पुढे झाला. विजयला उचलून त्याने छातीशी धरलं. तो परत मागे सरला. आजोबांची संतप्त नजर जयदेवावर खिळली होती. त्यांच्या खेरीज त्या नजरेत इतर कशालाही जागा नव्हती. तू कोण आणि आणि इथे यावेळी का आलास? जयदेव काहीही न बोलता संत पावलाने पुढे येत राहिले. ते वेदीपाशी पोचल्यावर त्यांच्या शांत आवाजात म्हणाले, आधी तू माझ्या काही प्रश्नांची उत्तरं दे. इथं काय करायचं योजलं होतंस? हम्म? आजोबांचा संताप अनावर झाला. काहीतरी मोठ्याने ओरडत त्याने निखाऱ्यावर काहीतरी टाकलं. खूप धूर वर उसळला. असं वाटत होतं की धुराच्या वेटोळ्यांना काही निश्चित मानवी आकार आहे. पसरलेले हात काहीतरी कवेत घेण्यासाठी वखवकलेले आहेत. त्या धुराचा एक पातळसर पदर शंकरराव, अजय यांच्यावरून गेला. डोळ्यांची आग आग झाली. घसा आतून आवळल्यासारखा झाला. जयदेवांनी त्यांच्याकडे एक नजर टाकली. शंकरराव, अजय, तुम्ही सर्वजण बाहेर या आणि वाड्यात जाऊ नका. बाहेर उघड्यावरच थांबा. जा. त्यांच्या शब्दांबरोबर ते सर्व साधे लोक पडळीतून रांगेने बाहेर पडले. पडळीत काहीतरी भयानक संघर्ष होणार होता. त्यात त्यांना कोणताही भाग नको होता. आता तू माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. जयदेव आणखी पुढे आले. आसपासचा धूर हाताने दूर करीत ते म्हणाले, या बालिश चाळ्यांचा काहीही परिणाम होणार नाही आणि तू बोलत नसलास तर मी सांगतो. पन्नास वर्षांपूर्वी तू आपल्या मुलावर एक अघोरी प्रयोग केलास. तुम्ही लोक स्वतःला सतत फसवीत असता. राक्षसी महत्वाकांक्षेचा तांबा तुमच्या नजरेवर चढलेला असतो आणि शेवटी नैसर्गिक गोष्टी तुम्हाला तुमच्या मनच्या गोष्टी दिसायला लागतात. पुरुषोत्तम हा जरासा हूड, जरासा व्रात्य, जरासा क्रूर स्वभावाचा होता. मानवी स्वभावाचा पट अतिसज्जनांपासून ते पार अतिदुर्जनांपर्यंत पसरलेला आहे. पुरुषोत्तम मानवी स्वभावाचाच पण जरा अपवादात्मक नमुना होता. पण त्यात तू नाही नाही त्या खुणा पाहिल्यास आणि जी गोष्ट सर्वथा अशक्यच आहे ती घडवून आणण्याचा प्रयत्न केलास.
तुला हे कळायला हवं होतं की तुझा स्वभाव हा काही कोणी घडवलेला नाही. तुझ्यात ज्या काही शक्ती आहेत त्याही तुला नैसर्गिकपणेच प्राप्त झालेल्या आहेत. हा काही प्राचीन वारसा असला तर त्याचा मार्ग अज्ञात आहे. मानवी इतिहासात जसे महात्मे जन्मास येतात तसे दुरात्मेही जन्माला येतात. हा निसर्गाचा तोल आहे. पण मानवाची विशेषता यात आहे की प्रदीर्घ साधनाने, अभ्यासाने, उपासनेने तो स्वतःला बदलू शकतो, जसं तू स्वतःला घडवलेलं आहेस. पण पुरुषोत्तम सारख्या साध्या कोवळ्या वयाच्या मुलावर नाही नाही ते प्रयोग करून तू त्याचा प्राण घेतलासच. शिवाय त्याला एका अघोरी यातना विश्वात ढकललंस. काळचक्राच्या त्या एकाच क्षणाच्या आरीवर तो एखाद्या कीटकासारखा अडकून राहिला आहे. काही काही अनुभव मानवी मनासाठी नसतातच, पण तू त्याला त्यात ढकललास. त्याच्या इतक्या दीर्घकालीन यातनांचं काय? त्याने जे सारं आयुष्य गमावलं त्याचं काय? आपल्या ज्ञानाच्या खोट्या घमेंडीत तू आपल्या कृत्याचं परीक्षणही केलं नाहीस. उलट तोच अघोरी प्रयोग पुन्हा एकदा करायला सिद्ध झाला होतास. नाही नाही, या सगळ्या थापा आहेत. तू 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 कोणीही अस, मी तुला दाखवतो की पूर्वी हा प्रयोग सिद्ध झाला आहे. महादेव शास्त्र्या, मी तुझ्याशी चर्चा करायला आलेलो नाही. मी तुला तुझ्या गतकर्मांचं प्रायश्चित्त द्यायला आलेलो आहे. तुझ्या हातात सापडल्या निरागस साध्या लोकांची मुक्तता करण्यासाठी आलो आहे. आता तरी या शेवटच्या क्षणी आपल्या कृत्यांचा पश्चाताप कर, नाही तर तू काय करणार आहेस? अगदी साधी गोष्ट, निसर्गालाच त्याचा मार्ग घेऊ देणार नाही. हा पुरुषोत्तम गेली पन्नास वर्ष एका अनामिक मितीमध्ये अडकून पडला आहे. तुझ्या काही बंधनांनी जखडला गेला आहे तो. मी त्याला त्या बंधनातून मुक्त करणार आहे. काळालाही एक शक्ती असते. महादेव शास्त्र्या, हा पुरुषोत्तम काळाबरोबर गेलेला नाही. ती काळ शक्ती त्याच्यात बांधामागे साचल्या पाण्यासारखी अडून राहिलेली आहे. त्याच शक्तीने तो कधी कधी आपल्या जगात अवतीर्ण होतो. मी त्याला आता मुक्त करणार आहे. आपल्या अवस्थेला कोण जबाबदार आहे त्याला पुरेपूर माहीत आहे. इतक्या वर्षांच्या विचारानंतर सुडाची कल्पना त्याच्या मनात दगडावरच्या रेषेसारखी पक्की झाली असेल. त्याला मी ती संधी देत आहे. तू आपला बचाव कसाही कर, इतका वेळ वेदीवर निश्चल झालेल्या पुरुषोत्तमाच्या दिशेने जयदेवाने हात केला आणि एकच शब्द उच्चारला. त्याच्यात झालेला बदल त्यांना जाणवायला क्षणभर वेळ लागला. मग एकाएकी त्याचं तोंड एका हिडीस हास्यात विचकलं. तो सावकाश सावकाश उभा राहिला. आजोबांच्या दिशेने त्याने एक पाऊल टाकलं. महादेव शास्त्री घाईघाईने काहीतरी पुटपुटत होते. निखाऱ्यावर एकामागून एक वस्तू टाकी पडळीचा सारा बंदिस्त अवकाश अदृश्य संहारी शक्तींच्या तांडवात घुसळून निघत होता. पण त्यांचा पुरुषोत्तमवर काहीही परिणाम होत नव्हता. आजोबांच्या दिशेने तो पावला पावलाने पुढे सरकतच होता. पुरुषोत्तमचे चांदीच्या नाण्यांचे डोळे जवळ आले. नख्यांचे हात स्पर्शायला लागले तेव्हा त्यांचा धीर खचला. काहीतरी ओरडत त्यांनी त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न केला आणि ते धावत धावत पडळी बाहेर पडले. त्यांच्या पाठलागावर पुरुषोत्तम होताच. अजय, त्याचे आई वडील, पत्नी आणि विजय पुढच्या अंगणात थांबले होते. गडी माणसाने आपापल्या खोल्यांची दारं पार घट्ट बंद करून घेतली होती. तेव्हा तो अघोरी पाठलाग पाहायला कोणी साक्षीदार हजर नव्हता. वाड्यातल्या बैठकीच्या खोलीत पुरुषोत्तमने आजोबांना, महादेव शास्त्र्यांना गाठलं. महादेव शास्त्री क्षणार्धातच गतप्राण झाले असावेत. पण मृत्यूच्या क्षणी काळ काचेच्या धाग्यासारखा किती लांबलेला असेल, कोणास ठाऊक तो क्षण किती दीर्घकाल लांबलेला असेल ते. महादेव शास्त्र्यांच्या मृत्यूबरोबर जणू त्या जुन्या वाड्याचा आधारच काढून घेतला गेला. पाहता पाहता वरचे सर्व मजले कोसळत खाली आले. धुळीचे लोट पसरले. खांब तुळ्या कडाड कडाड आवाज करीत मोडत कोसळल्या. अजय, शंकरराव, विजय व त्या दोघी यांनी रातोरात गाव सोडला. गडी माणसांपैकी कोणीही त्या रात्रीनंतर वाड्यावर परत फिरकला नाही. खऱ्या अर्थाने ती पडीक वास्तू झाली. जेव्हा केव्हा दगड, माती, लाकूड, काच, विटा यांचा ढिगारा उपसतील तेव्हा त्यांना महादेव शास्त्र्यांच्या दगड मातीखाली चिरडल्या मृतदेहा शेजारीच बारा वर्षे वयाच्या एका मुलाचा अस्थिंचा सांगाडाही सापडेल. अजय सकट त्याच्या सर्व कुटुंबियांची जयदेवाने एकच लहानशी भेट घेतली. संकट टळलं यातच ते सर्व समाधानी होते. का आणि कसं याची जास्त सखोल चर्चा त्यांना नको होती. आणि आजोबांचा मृत्यू होताच त्या वाड्यातल्या आठवणी पाहता पाहता पुसट होत चालल्या होत्या. काही महिन्यांनी कदाचित त्यांना काहीही आठवणार नाही. आणि शेवटी तेच चांगलं नाही का? ज्याला रोजच्या आयुष्याच्या सीमेबाहेर पाऊल टाकायचं नाही त्याला त्या अमानवी आकाशातले विचित्र हिंस्र आकार आठवणीत सुद्धा ठेवण्याची आवश्यकता नाही.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.